नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी आपल्याला holispecial गव्हाच्या पिठाचे malapuva पुवा कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे मालपुवे माझ्या भावाच्या प्रचंड आवडीचे होते. आमच्या घरामध्ये दोन ते तीन वेळा आठवड्यातून हे मालपुवे व्हायचेच व्हायचे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. त्यासोबतच माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. malapuva बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे एक चमचा भरून सुंठ पावडर घेतलेले आहे आणि गार्निशिंगसाठी थोडेसे बदाम मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण पाणी गरम करून त्यामध्ये हा गूळ वितळवून घेऊयात. चला तर मग आता आपण गूळ वितळून घेऊयात. पाण्यामध्ये एक ग्लासभर पाणी मी गरम करायला ठेवणार आहे, त्यामध्ये हा गूळ वितळवून घेणार आहे. मी इथे एक ग्लास पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता मी हा गूळ घालून घेते सर्व. आपल्याला हा गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. नंतर हे पाणी आपण थंड करून नंतर याची पुढची प्रोसिजर करणार आहोत. इथे आपला गूळ पाण्यामध्ये पूर्ण मेल्ट झालेला आहे, हे पहा. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी थंड होऊ देऊयात आपण. आता गुळाचं पाणी इथे थंड झालेलं आहे. इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये पहिल्यांदा मी आता गव्हाचं पीठ घालून घेते. त्यानंतर रवा घालते, सुंठ पावडर आणि अगदी चिमूटभर मी यामध्ये मीठ घालते.
आता आपण हे गुळाचं पाणी थोडं थोडंसं यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. गुळाचं पाणी आपण गाळून घेणार आहोत, कारण गुळामध्ये कधी कधी कचरा असतो. आपल्याला लागेल तसं आपण हे पाणी वापरणार आहोत. सुंठ पावडरऐवजी तुम्ही वेलची पावडर घातली तरी काही हरकत नाही, पण यामध्ये सुंठ पावडर मला खूप आवडते टाकलेली, त्यामुळे मी सुंठ पावडरच वापरते. आपल्याला पूर्ण पाणी यामध्ये घालावं लागणार आहे. जर आपल्याला गरज भासली तर आपण यामध्ये साधं पाणीसुद्धा घालू शकतो, कारण आपल्याला हे बॅटर केकपेक्षा केकचं बॅटर जसं आपण करतो त्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं आहे. पण पहिल्यांदा साधं पाणी न घालता यामध्ये आपण हे गुळाचं पाणीच घालायचं आहे. मला इथे साधं पाणी लागणार आहे. मी इथे एक ग्लासभर साधं पाणी घेतलेलं आहे, त्यामधून मी आता थोडं थोडंसं यामध्ये घालणार आहे. या पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत, गाठी झाल्या तरी आपण या फोडून घ्यायच्या आहेत.
मला इथे साधारणतः तीन चमचे पाणी यामध्ये मी घातलं आहे. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण याचे मालपोहे बनवायला घेऊयात. इथे आपलं तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपण मालपोहे सोडूयात. ते खालून फ्राय झालं एका साईडने की आपोआप तो वरती येतो malapuva. त्यानंतर आपण पलटी करायचं आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती हे फ्राय करायचे नाहीत. इथे आपले दोन्ही मालपुवे फ्राय करून झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, मस्त फ्राय झाले आहेत आपले मालपुवे. असं हे पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे.
अशाच प्रकारे मी सर्व मालपुवे फ्राय करून घेते. इथे आपले सर्व मालपुवे फ्राय करून झालेले आहेत. इथे आपल्या गव्हाच्या पिठाचे मालपुवे खाण्यासाठी तयार आहेत. या मालपोह्यांमध्ये मी रवा घातलेला आहे थोडासा, कारण मला क्रिस्पी मालपोहे आवडतात. जर तुम्हाला क्रिस्पी नसेल पाहिजे, सॉफ्ट हवे असतील तर तुम्ही रवा नाही घातलात तरी काही हरकत नाही. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग, चटपटीत आणि खुसखुशीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.